अमळनेर तालुक्याची हरितक्रांती करणारा निम्न तापी प्रकल्प पाडळसरेवर गेट ठेवण्यासाठी 13 वॉक वे ब्रिज ठेवण्यात आले असून येत्या 2-3 दिवसात आणखी 4 ब्रिज ठेवण्यात येतील. मात्र पावसाळा सुरू झाल्याने धरणाचे काम बंद करण्यात आले आहे. निम्न तापी प्रकल्पाचे प्रस्तंभाचे काम 2023 मध्ये दिवाळीनंतर सुरू करण्यात आले. दिवाळीपूर्वी 15 प्रस्तंभ सरासरी 145 मीटरपर्यंत झाले होते. काम सुरू झाल्यावर 145 ते 151 मीटर तलांकापर्यंत झाले आहे. एकूण 23 प्रस्तंभ असून त्यापैकी 21 प्रस्तंभाचे संधानक काम झाले आहे. प्रस्तंभांची उंची 6 मीटरने वाढली आहे. नुकतीच प्रकल्पाला 2888 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यावर्षी प्रकल्पावर 136 कोटी खर्च झाले आहेत. आतापर्यंत प्रकल्पावर 874 कोटी रुपये खर्च झाले आहेत. गेट ठेवण्यासाठी वॉकवे ब्रिज देखील त्यावर ठेवण्यात आले आहे. 23 वॉकवे ब्रिज ठेवण्यात येतील. आतापर्यंत 13 ब्रिज ठेवले आहेत. सालाबादाप्रमाणे जून महिना लागल्याने नदीपात्रातील बांधकाम बंद करण्यात आले आहे. ठेकेदाराने हळूहळू आपली यंत्रसामग्री बाहेर काढणे सुरू केले आहे. परंतु पावसाला अजून 2-4 दिवस वेळ असल्याने तोपर्यंत आणखी 4 ब्रिज ठेवण्याचे ठेकेदारांचे नियोजन आहे. पुन्हा ऑक्टोबर 2024 मध्ये प्रकल्पाच्या कामाला सुरुवात होईल. एकीकडे भूसंपादन आणि दुसरीकडे धरणाचे बांधकाम असे काम सुरू आहे. त्या दरम्यान विविध मान्यता व तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या 76व्या वर्धापन दिवसाचे औचित्य साधून अमळनेर आगार व रेड प्लस ब्लड बँक जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने अमळनेर बसस्थानक येथे भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आगार प्रमुख इम्रान पठाण, चंदू चौधरी, सहाय्यक वाहतूक अधीक्षक प्रमोद बाविस्कर, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक अनिकेत नालदे, वाहतूक निरीक्षक सचिन पाटील, वाहतूक निरीक्षक प्रशिक्षणार्थी सतीश सातपुते, सहाय्यक वाहतूक निरीक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच आगारातील कर्मचारी विजय वाडेकर, दीपक बोरसे, नितीन पाटील, PK. Patil, Anil Patil, S. A. Borse, Manoj Patil या कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. प्रवासी वर्गातून शुभम पाटील, भैया ठाकूर यांसह प्रवाशांनी रक्तदान केले. तुषार साळुंखे, नितीन पाटील, भटू पाटील, अमोल पाटील, शशिकांत पाटील इत्यादी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध रांगोळीकार नितीन भदाने यांना आर्ट बीट्स फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेने राज्यस्तरीय कला सन्मान पुरस्कार 2023 ते 24 देऊन सन्मानित करण्यात आले आहे.
पुरस्कार मिळाल्याने भदाने यांच्यावर सर्वच स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. भदाने यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ, जल है तो कल है, पाणी फाउंडेशन, झाडे लावा जग वाचवा, कोरोना महामारी अशा विविध रांगोळीतून समाज जनजागृती केली आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेर त्यांच्या रांगोळीच्या माध्यमातून त्यांची ओळख आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 16 मार्च 2024 पासून आदर्श आचारसंहिता सुरू असून संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निकाल 4 जून रोजी जाहीर होणार असल्याने निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story status, digital banner असे प्रकार वरील माध्यमांद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डीजे वाजवणार नाही, तसेच विनापरवाना विजयी मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन यांनी 3 जूनपासूनच मोबाईल फोनमधील ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन असा बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाहीत. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणी सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा जळगाव पोलीस दलाच्या वतीने देण्यात आला आहे. तरी अमळनेर शहर आणि तालुक्यातील जनतेने शांतता राखावी असे आवाहन करण्यात आले आहे. पद्मभूषण जैनाचार्य विजय रत्नसुंदर सुरीश्वरजी महाराज यांनी राम आ रहे है या विषयावर रत्नप्रवाह प्रवचन मालेत पाचवे पुष्प गुंफले. यावेळी त्यांनी जीवनात रामाचे पूजन करणे सोपे असून रामाचे अनुकरण करणे अवघड झाले आहे. आपण पूजा रामाची करत असतो तरी मैत्री मात्र रावणाच्या विचारांशी करत असल्याचे सांगितले.